यांची किती तास चौकशी करणार हेही पाहावं लागेल. आता CIDचे अधिकारी जे आहेत ते सगळ्या प्रसार माध्यमांना बाहेर काढतायत, परंतु मात्र ज्या पद्धतीनं वाल्मिक कराडला आणण्यात आलं त्या पद्धतीनं जर वाल्मिक कराडला खरंच पकडलं गेलं का ते स्वतः या ठिकाणी आलेत हे महत्त्वाचं आहे. आणि तशीच सगळी परिस्थिती दिसते आहे. ज्याप्रमाणे जितेंद्र आव्हाड आरोप करत होते दिखावा केला जाईल, त्याच पद्धतीची सगळी परिस्थिती जी आहे ते सध्या वाल्मिक कराड अटक झाल्यानंतर पाहायला मिळत आहेत. CIDचे सगळे अधिकारी त्यांच्यासोबत चौकशी करतायत, त्यांच्यासोबत आलेले सगळे जे नातेवाईक आहेत ते सुद्धा इथं आहेत. मात्र CID कडून अशा पद्धतीनं CID तपास करताना एखादा आरोपी जो आहे तो आता स्वतःहून आत्मसमर्पण करतो, हे खरं तर CIDचं अपयश आहे असं म्हणावं लागेल. कारण CIDला नेमकं माहीत नव्हतं का की वाल्मिक कराड कुठं आहेत. वाल्मिक कराड आपल्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा हात जोडताना पाहायला मिळाले. जे काही माहिती आहे ते मी पोलिसांना देईन असं सांगितलेलं आहे. मात्र वाल्मिक कराडच्या जो सध्याची जी आपल्याला परिस्थिती पाहता येते तर अशा पद्धतीने कुठेही फरार झालेले नसून चांगल्या परिस्थितीमध्ये ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि आता अधिकृत जे अधिकारी आहेत ते सगळे या ठिकाणी चर्चा करतायत आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे नातेवाईक जे आहेत ते सुद्धा बाहेर आपल्याला गोंधळ करताना किंवा बोलताना पाहायला मिळत आहेत. मात्र वाल्मिक कराड यांच्या सगळ्या या अटकेसंदर्भात आता नेमकं.
बालाजी, तुम्हाला काही क्षणांसाठी थांबवतो. mehboobshaikh शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. मेहबूबजी, खरं तर वाल्मिक कराड स्वतःहून शरण गेलेला आहे, cid मुख्यालय पुण्यामध्ये शरण गेलेला आहे, काय आपली पहिली प्रतिक्रिया?
की पोलिसांना याचा अर्थ आरोपी हे सापडत नाहीत, आरोपी स्वतःहून येऊन शरण करतात, म्हणजे हे पोलिसांचं आणि तपास यंत्रणेचं फेल्युअर आहे. जर आरोपी जर त्यांना सापडत नसतील तर मला वाटत नाही पुढचा तपास ते योग्य दिशेने करतील.
पुढचा तपास योग्य दिशेने होणार नाही असं तुम्हाला वाटतंय?
100%. जर आरोपी सापडत नाही, साठे पण आरोपी हे सापडले नाही पोलिसांना तर त्यांनी पण येऊन शरणच केलेलं आहे.
बरं, मग जर तपास योग्य दिशेने झाला नाही तर विरोधी पक्ष म्हणून तुमची भूमिका काय? तुम्ही या प्रकरणामध्ये आक्रमक भूमिका मांडताय, योग्य दिशेने होत नसेल तर मग काय तुम्ही करणार?
नाही, निश्चितपणानं या घडते त्याच्या विरोधात आवाज उठवणार आहोत आणि माननीय मुख्यमंत्री आणि या राज्याचे गृहमंत्री, मला वाटतं ह्यांनाच तपास हा योग्य दिशेने होऊ द्यायचा आहे का नाही, कारण अजून न्यायालयीन चौकशी समिती त्यांनी जाहीर केली नाही, अजून SIT विधान भवनात त्यांनी सांगितलेली कुठेही अजून SIT गठीत झाली नाही. या राज्याची मुख्यमंत्र्यांनाच हा तपास हा योग्य दिशेने घेऊन जायचा आहे का नाही हा प्रश्न आमच्यासारख्या सामान्य माणसाला पडला.
बरं, धन्यवाद मेहबूबजी, तुम्ही आमच्याशी बातचीत केली यासाठी. यानंतर.